कांद्याच्या बाजारभावात चढ उतार झाली की गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा होते. मात्र आता हाच कांदा जो आहे तर तो उत्पादकांना उत्पादकांच्या डोळ्यातून अश्रू आणताना दिसत आहेत. मी आता लासलगावजवळ असलेल्या एका कांद्याच्या शेतावर असून या ठिकाणी आपण पाहू शकतायत का कांदा काढणीचं काम सुरू आहे. तर दुसरीकडे लासलगाव असेल, पिंपळगाव असेल यासह Nashik जिल्ह्यातील प्रमुख पंधरा बाजार समित्यांमध्ये दररोज अडीच ते तीन लाख क्विंटलची कांद्याची आवक होत आहेत. आणि जर बघितलं तर कांद्याला सरासरी दर जो आहे तर तो आठशे ते हजार रुपयेपर्यंत मिळत आहेत आणि या याच्यातून उत्पादन खर्चसुद्धा आता निघणं मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळे आता केंद्र सरकारचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तर या अधिवेशनातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत, काय अपेक्षा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मला हे सांगा की केंद्र सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, याच्यामध्ये आपण केंद्राकडून काय मागण्या, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की केंद्र सरकारने ज्या आता खादीच्या, खताच्या आणि औषधांच्या भरमसाठ किमती वाढलेल्या आहे, या त्वरित या अधिवेशनामधून याच्यावर सरकारने जास्त पद्धतीने अनुदान देऊन त्या किमती कमी कराव्या. आणि आज जर आपण बघितलं तर आमचा कांदा हा फक्त पाच ते सहा सात रुपये किलोने सरासरी दराने विकतोय. अक्षरशः हा बाजारभाव आम्हाला वीस वर्षापूर्वीसुद्धा मिळत होता. वीस वर्षानंतर एवढी महागाई वाढलेली असताना एवढ्या कमी दरामध्ये अक्षरशः आम्हाला कांदा पिकवण्यासाठी दहा ते पंधरा रुपये किलोने खर्च होतोय. एवढ्या कमी दरामध्ये आम्हाला अक्षरशः कांदा परवडत नाही. त्यामुळे सरकारला विनंती आहे की सरकारने या अधिवेशनामध्ये आम्हाला जसे तुम्ही एका रात्रीमध्ये निर्यातबंदी करून कांद्यावर कांद्या बाहेर जाणारा कांदा या देशामध्ये सा थांबवून ग्राहकांना सुखात ठेवतात, ग्राहक ग्राहकांचे अश्रू पुसतात, तसेच आज आमचे अश्रू सरकारने पुसावे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आणि शेतकऱ्यांना त्वरित सातशे रुपये क्विंटलने अनुदान द्यावं अशी आमची मागणी आहे.
एकंदरीत पाहता तुमच्या शेतामध्ये आज कांदा काढणीचं काम सुरू आहे आणि दुसरीकडे बाजारभाव खाली येत आहे, तर सरकारजवळ काय अपेक्षा आहे तुमची?
सरकारकडे आमची एकच अपेक्षा आहे की शासनाने आम्ही जो कांदा विक्री करतोय त्याला अनुदान द्यावे. तसेच शासनाने पारदर्शी स्वरूपामध्ये खुल्या बाजारामध्ये नाफेडच्या खरेद्या चालू कराव्या. जी काही याच्या अगोदर नाफेडच्या खरेद्या होत आहे त्या खुल्या बाजारात होत नाही, तर त्या नाफेडच्या का कारभारामध्ये पारदर्शकता आणावी शासनाने आणि खुल्या बाजारामध्ये नाफेडच्या खरेद्या शासनाने चालू कराव्या.
मला हे सांगा, तुमची द्राक्ष बाग आहे, एकंदरीत आज रोजी मोठ्या प्रमाणात द्राक्षांचं नुकसान झालेलं आहे आणि तुम्हाला काय अपेक्षा आहे केंद्राकडून?
नमस्कार, मी मंगेश कदम, द्राक्ष उत्पादक शेतकरी. खऱ्या अर्थानं शासनाकडे मागणी करण्यासाठी सांगायचं झालं तर अतिवृष्टीमुळे यावर्षी द्राक्ष बागायचं जे नुकसान झालं तर ते भविष्यात होऊ नये यासाठी क्रॉप कव्हर प्रत्येक द्राक्ष बागेला आच्छादन असावं आणि या आच्छादनासाठी शासनाने तरतूद केली जावी, जेणेकरून शासना शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. त्यानंतर प्रचंड परिश्रम घेऊन अतोनात प्रयत्न करूनही शासन शेतकरी त्या ठिकाणी उत्पादन घेत असतो, परंतु हा उत्पादन घेत असताना उत्पादन खर्च खूप वाढून जातो. म्हणून मला शासनाकडे एक विनंती आहे की शासन जे औषधं, इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड अँड फर्टिलायझर यावरती जे जी एस टी आकारतं ते शंभर टक्के जी एस टी त्याच्या जी एस टी फ्री केलं जावं. शेती उत्पादनासाठी लागणारं जे काही प्रोडक्ट असेल त्यावरती जी एस टी नसावा.
त्याच्या पलीकडे जाऊन शासनाला आणखी माझं सांगणं आहे की शेतकऱ्याचं एक्सपोर्ट करण्यासाठी जे शॅम्पल घेतले जातात, हे शॅम्पल घेत असताना त्या शॅम्पलचे रिपोर्ट त्या एक्सपोर्टरकडे जातात. ते एक्सपोर्टरकडे न जाता ते शेतकऱ्याकडे यावे, जेणेकरून शेतकऱ्याकडे जर तो रिपोर्ट आला तर त्या शेतकऱ्याला हवं त्या कंपनीला माल देता येईल. मग एवढीच माझी मागणी आहे शासनाकडे की शासनाने शेतकऱ्याला, या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने त्याच्या पद्धतीने त्याला माल विकता आला पाहिजे. याच्याही पुढे जाऊन यावर्षी जे नुकसान झालं त्या नुकसानाचं जर अनुदान आपण बघितलं तर जिरायत शेती, त्या शेतीला काहीतरी तोकडं जे अनुदान असतं दोन तीन हजार रुपये, ते दोन तीन हजार रुपयासारखं अनुदान द्राक्ष बागेला सुद्धा शासनाने दिलं. म्हणजे यामध्ये कुठेतरी तिकडनं येणारा अनुदानाचा रक्कम तर बघितली खूप मोठी असते, परंतु शेतकऱ्याला अवघं दोन तीन हजार रुपये एकरी जर मदत भेटत असेल द्राक्ष उत्पादनाची तर ती खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. ही मागणी मी या शासनाकडे करतो आणि त्याच्यावरती त्यांनी उपाय योजना आणावी.
एकंदरीत पाहता केंद्र सरकारने आयात निर्यात धोरण जे आहे तर ते वेळीच न घेता ते अगोदर घ्यावे, त्याचबरोबर अनुदान द्यावं आणि द्राक्ष उत्पादकां द्राक्षांवर जे असलेले जी एस टी तर हे शेती अवजारांवर असलेले जी एस टी हे रद्द करावं अशी एकंदरीत मागणी केलेली आहे. Umesh Parik, T V nine Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.